बऱ्याचदा सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण उपीट करतो. मी आज उपीटाचीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पण आजच्या रेसिपीमध्ये थोडंसं वेगळेपण आहे. त्याचा रंग सुद्धा वेगळा असणार आहे आणि चव सुद्धा. आज आपण ताकातलं उपीट करतोय, कसं करायचं ते पाहूयात. उपीट करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एक कप रवा घेतलेला आहे. उपीट करण्यासाठी तुम्ही बारीक किंवा मोठा कोणत्याही पद्धतीचा रवा वापरू शकता. आपल्याला हा रवा आता छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला घेतला की लगेच सुरुवातीला तेल किंवा तूप तुम्हाला जे काही वापरायचंय ते टाकायचं नाही. थोडासा अगोदर रवा भाजू द्यायचा आणि मग नंतर वापर करायचा. रवा हलका असा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. साधारण एक ते दीड चमचा तेल टाकलेले आहे. आता छान असा हा भाजून घ्यायचा आहे. छान असा आपला रवा भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता हलका असा तांबूस याला रंग आलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा रवा काढून घेते. आता परत एकदा मी गॅस ऑन करते. फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचंय. तेलाचं प्रमाण हे नेहमीच तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त ठरवू शकता. मी साधारण एक ते दीड चमचा तेल टाकून घेतेय. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्त्याची पानं आणि रेग्युलरपणे उपीट करत असताना त्याच्यामध्ये आपण लसूण टाकत नाही, यावेळेस आपण लसणाचा वापर करणार आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या. लसूण हलकासा तांबूस रंगावरती आला की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. आता कांदा देखील छान असा तळसला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे शेंगदाणे. भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याची साल काढलेली आहे, टरफल काढलेले आहे आणि त्याच्या दोन फाकी करून घेतलेल्या आहेत. रेग्युलरपणे आता आपण काय करतो, हिरवी मिरची वापरतो. आज हे उपीट करत असताना आपण याच्यामध्ये लाल चटणी टाकणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता छान मस्त सुंदर असा रंग आहे आपल्या या लाल चटणीला. आणि ही लाल चटणी तयार करत असताना याच्यामध्ये मी गावरान लसणाचा वापर केलेला आहे. ही चटणी आता तुमच्या सगळ्यांसाठी मी अवेलेबल करून दिलेली आहे. या चटणी बरोबरच घरगुती पद्धतीने तयार केलेला काळा मसाला म्हणजेच सोलापुरी पद्धतीचं काळं तिखट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला हवं असेल, ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये किंवा स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता तुम्हाला हे उपीट किती तिखट करायचंय त्या हिशोबाने तिखट टाकायचं.
थोडीशी हळद हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय. तर सुरुवातीला मी अर्धा कप पाणी ओततेय. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आपण ताकातलं उपीट करतोय, तर त्याच्यामुळे आता याच्यामध्ये आपण ताक टाकणार आहोत. भांड विसळून घ्यायचं. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता याला आपण छान अशी एक उकळी येऊ देऊयात. आपल्या या फोडणीला आता उकळी यायला लागलेली आहे. आता गॅस मी लो करते आणि भाजून घेतलेला हा रवा टाकून घ्यायचा आहे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचंय. अगदी काही वेळेतच तुम्ही इथं बघू शकता आपलं उपीट कशा पद्धतीचं झालेलं आहे. सगळं पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता काय करते, हे आपण झाकून ठेवूयात, म्हणजे छान व्यवस्थित असं ते वाफललं जाईल. साधारण दोन मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे जे उपीट आहे ते तयार झालेलं आहे. छान अशा पद्धतीचा रंग याला आलेला आहे आणि याचा जो सुगंध आहे ना तो सुद्धा मस्त येतोय, कारण की थोडासा असा आंबटसर याच्यामध्ये आपण ताक वापरलेलं आहे. आणि लसणाची फोडणी शिवाय थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि परत एकदा याला हलवून घेते. तर मस्त स्वादिष्ट अशा पद्धतीचं आपलं हे उपीट तयार झालेलं आहे. वेगळ्या चवीचं आहे, वेगळ्या पद्धतीचं आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. रेग्युलर उपीट आपण रोजच खातो, पण थोडंसं कधीतरी चेंज पण असायला हवं. ट्राय केल्यानंतर मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला हे कसं वाटलं. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.